कर ना. कुठेच अरे सांग.
बाई, बाप रे बाप.
बोल, ए, काय करतो? काय करतो?
हा काय आहे? तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना जराशी तरी, होय? हा
तो मग तो म्हणे मला जायचं म्हणून.
हा चड्डीवर करा.
तो जायचं म्हणून तू काय
हा
कसं जाणार तू?
अहो, तुम्हाला काय वाटतंय का हो जरासं तरी, होय हो, हा? तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला दारू कोण पी म्हणलं होतं?
तू मी पेलो.
कस काय पेला?
तू म्हणे मला जायचं.
वाटतंय का काहीतरी? शरीरात धरण थोडी तरी, लाज धरण थोडी तरी. नुसतं घराचं म्हणलं तर तेच लागत मला टेन्शन आलंय, टेन्शन आलंय. घराचं काय म्हणे? या माणसाने पुरे जीवन मला असं बरबाद केलंय असं. आणि पुरे स- आज सव्वीस सत्तावीस वर्ष झाले हेच चालू आहे. घराचं म्हणला की हे नाटक चालू राहत, असेच नाटक होत चालू. घराचं म्हणला की हा घर म्हणला द्यायला की लगे दारू पिणं काय, नाटक करणं काय, तिकडच राहत. मग चार चार दिवस या माणसाने बाहेर राहावं का? चार चार दिवस हा त्याला मला दुसरं घर घ्यायचं, लगेच चार चार दिवस बाहेर राहते, दारू पिते. हे असे काय बघा तुम्हीच सांगाय. तुम्ही म्हणतात की असं झालं तर झालं. नको नको केलाय मायावाला जीवन. राहू का नको मी बाबा इथं? हा काही घ्या म्हणलं की लगेच दारू पित आहे. टाकी घ्या म्हणलं तर दारू पित आहे. मशीन घ्या म्हणलं तर दारू पित आहे. सोनं नाणं घ्या म्हणलं मला तर जायचं लगेच दारू पित आहे. हा भोंगळ करून ठेवलाय मला ह्या बाबांनी नुसता.
अरे अरे काय समज तू? अरे दारू पेल म्हणतेस का तू? तुला दाखवते मी आता काय करतो.
आता कुठे झालं?
मला बोलत नाही हा? बोलत नाही. तुला आता खाली उभे. होय.
आता कुठे चालला का? आता कुठे चालला का?
अरे!
हा दहा दहा रुपये प्यायला तिकडे पडणार ना.
अरे सगळ्याला.
हा, हा, पडणार नाही, काय दहा रुपये तुम्ही तिकडे जा.
अरे, चल.
गाडी चा- गाडी चालवायला लागली, गाडी चालू द्या.
अरे, मारे ना, होय, होय, चाल. यायचं नाही मागे कोणी, बरं का?
हं. बापरे.
इकडे यायचं नाही ना तर मी असं मारे ना का चाल.
हा बघा दहा रुपयाला आधी. हा बघा आधी गर्दी बरं का, मार्केटला गर्दी, जाऊ नका.
हा, तुमच्या काय सांगतो अरे मरना घरात तर पडणार. अबे तर पड तू पड घरात. काय माझ्या यायचं नसतं.
म्हणले होते ना आधी, आधीच म्हणायला लागले ना, हो ना पडताना
वेगळी आहे ना हाल. हा, नाद लागलं कुणी.
तुझ्या गाड्यात पडताना गाड्यात
जागा पाहिजे, बंगला पाहिजे तुला. अरे बंगल्याला माया पाहिजे पैसे नाही तर
दगड का पडताना डबल लागला ना हाताला.
सोड मला, ते सोड मग तुला बरं का.
चावी द्या.
सोड. गाडी का बापाची का भाई?
हा गाडी मा बापाची.
खायला मनाचं मटण लागलं तिला, गिळाला मटणाशी लागत नाही. चावी चावी त्या बापा, गाडी त्या बापाची का?
हा हा मा बापाची, मा बापाची गाडी.
हम्म
तुम्ही दिला का मला? काय दिलं तुम्ही मला?
अरे द्यायचंय काय तुला? सोड रे.
काय द्यायचंय माझी? काय द्यायचंय? काय दिलं तुम्ही मला? होय तुम्हाला काही म्हणलं?
मटण खाऊ खाऊ झालीस अशी पोहा धन्य.
हा होय तुम्हाला काही म्हणलं या ना ते ना, होय तर लगेच दारू रुपये.
हम्म
होय म्हणजे तुमचं काय आहे नाटक? हे धोरण आहे तुमच्यावर.
मला प्यायची, मला आता दारू प्यायची. मला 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 पे मला दारू प्यायची.
हा होय तुमच्या मायबापाने हे शिकवलंय का तुम्हाला?
तू कोण म्हणा?
तुमच्या मायबापाने हे शिकवलंय का तुम्हाला? तुम्हाला जर संसार नव्हता करायचा ना माझ्या संग तर मग जिंदगी बरबाद नव्हती करायची, तर मग वाटोळ नव्हतं करायचा.
चावी दे गाडीची.
तुम्ही मग ही जिंदगी बरबाद केलेली तुम्हाला सांगून होते.
ते बोट खाली कर, नाही बोट मोडून टाकू जस मी.
हा हा
हा बरं का?
हा इथं आता जर गेल ना तर येणार नाही बरं का, तुम्हाला सांगून होते मी आता. तुम्ही लय आती करायला लागलात बरं का, आता सांगून होते. लय आती करायला लागलात, आता गेल ना तर येणार नाही.
सरक रे. दाबून टाक बरं का पाया खाली. हा का माझ्या नाद लागशील ना, हा दाबून टाक, दाबून बरं का. हा मला तुझी गरज नाही. दहा सारख्या दहा आणि दहा, दहा आणि दहा दहा बरं का. हा मग कर ना.
अरे बाबा, अरे बाबा, चपली दगड पाय गेले. जाऊ नका तिकडे, जाऊ नका, दारू प्यायला जाय.
चला
मला यायचं नाही बा घरी. तुला म्हणतोय हा बघ मी गाडीत जातो तर मी गाडीत जातो असं तू जोड तू तू जाय.
घरी चला गपचूप.
ती मग इथे क्वार्टर ठेवली कुठे तर मग क्वार्टर आहे ठेवली मी ती ठेवली मी क्वार्टर आहे आणि मग क्वार्टर आहे. हे बघा भावांनो बहिणी बघा आता हे इतकं परेशान लागली मला करायला की तुम्हाला काय सांगता, मला अशी सुखाने भाकर खाऊन द्या नाही. आता ही बा डोंगरा लिहून बसली बा आता इकडं सतरा बार सतरा बार इथे येऊन बसणं. हा काय म्हणणं चालू आहे सांगते रे. हा
मग का बरं देणार तुम्ही मला घर घेऊन? हा तुमच्याने काय मी थोडी ना म्हणते घर घेऊन द्या, मग दुसरीकडे चला राहायला, तर दुसरीकडे पण चलत नाहीत राहायला काय नाही. म्हणजे ते असं झालं तर झालं, मला काय घेणं देणं नाही. मी अशीच इथे येऊन बसन, नाही तर कुठं पण जाईन, कोण्या पण गावाला निघून जाईन. मला नाही राहायचं, मला दुसरीकडे राहायचं. एकदा किराणे राहून द्या, किराणे घेऊन द्या, नाही तर मग काही पण करा.
अरे बाबा आता सध्या माझ्या पैसे नाहीत काय नाहीत, दमादमाने होईल ना काही ना काहीतरी करू. हा हा
काय होईना तुमच्या काय कधी होत आहे? हा
अरे काय मग चोऱ्या करू का मी सांग बरं? पैसे नाहीत तर काय करू मी? हा काय ते काय चार पाच हजाराचं काम आहे काय ते? हा रोड गिडू नको बाबा येतो बरं का. काय म्हणतो तुला? उठ. अरे उठली का? काय समजू स्वतःला तू? हा
काय तुम्ही काय समजता सगळं? हा तुम्हाला दहा रुपयाला मला पैसे भेटते का?
जिना आराम केलाय बाई आपल्याला.
दहा रुपयाला पैसे भेटते का? मित्रासोबत हिंडायला इकडे तिकडे पैसे भेटते का? आणि मला घर द्या घेऊन म्हणलं नाही तर मग किराणे, मग किराणे का नाही व्हायना? का चाललात किराणे तुम्ही? का करता तुम्हाला राहायची?
तुला यायचं का नाही एवढं सांग.
नाही यायचं मला, नाही यायचं, नाही यायचं मला. इथं थांबायचं आहे, मी इथं थांबणार आहे.
आबा तुला असं मारीन बरं का, तुला नाटकं नको रा.
मी इथं माझं नाटक बिटक काय नाही, मी इथं थांबणार आहे.
हा
मला नाही यायचं घरी. तुम्हाला काय करायचं ते करा जा.
दुसऱ्याला वाटत बाबा हे खरंच का हे करते का काय? हा
काय करते
नाटकं करते का काय? हे खरी गोष्ट आहे बरं काही. लोकांना वाटतंय ना नाटक गिटक करायला लागली काही. अरे बाबा मी म्हणतो तिला पैसे नाही सध्या, घेईन
मग? किराणे घ्यायला तुम्हाला हे नाही का? पैसे नाहीत का तुमच्याजवळ? हा किराणे घ्यायला नाही तर?
बरं घेतो किराणे बघू. आताच बघ रूम बघा आता कुठं जायचं
हा म्हणजे मीच करते सगळं, सगळं मीच करते.
तिकडे फिरल्यापेक्षा ती रूम तरी बघ मग जाय.
हा मला काय घेणं देणं नाहीये.
मला नाही जाय तू.
तुम्ही जवळ रूम नाही करे जवळ रूम मी काय माहित नाही, तुम्ही घरच घ्या म्हणून. तुम्ही जवळ रूम नाही करत मी तेवढ्या इथंच राहणार, नाही तर मी कोणा पण कुठं पण निघून जाणार, मी कोण्या पण गावाला जाणार. अहो मला नाही राहायचं.
बरं करतो रे, मग बघतो कुठेतरी.
नाही, आताच्या आताच बघा, मग मी तेव्हाच येईन घरी, नाही तर मी इथेच बसन. तुम्ही डायरेक्ट
वावरात जाऊन झोपडी बांधून देईन तुला बरं का. इथे नाही पाहिजे, तिथे नाही पाहिजे. हा तू उठ, असं गपचिप नको बस जाऊ. उठली का? अरे पाय रो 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 डोळी पाहिलं का? अरे बाप, आता तर लय तोंड बेकार झालं. अरे अरे हं. उठ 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 उठ, घेतो घेतो, जाऊन दे आता, जाऊन दे. बघतो ना मी. येई ऐक ना, बघतो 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 यार, बघतो बघतो बघतो.
नाही बघत आहे तुम्ही, मला माहिती आहे, दाजी नाही बघत तुम्ही.
अरे मला नको परेशान करू रे,
कसल्या परेशान व्हायला लागला तर तुम्ही? कसल्या परेशान व्हायला लागला? तुम्हाला मला किरायाने घर घ्या तर परेशान व्हायलात का बाया? हा, तुम्हाला मी प्यारी नाही आहे, तुम्हाला तुमची जिंदगी प्यार, तुम्हाला तुमचं घर प्यार आहे, मी नाही प्यारी तुम्हाला. मी मेले तर चालेल तुम्हाला, मला माहिती आहे ना, दुसरी करायला तयार आहात तुम्ही. मी मेले तर
आडू नको एवढ्याने.
मग
हा मला दुसरी करायला आले, हे करायला आले. हा चल उठ लवकर, चल.
नाही येत मी,
तू येतीस का मार खातीस?
नाही येत.
अरे उठ ना, उठली की नाही? उठ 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 उठ, नाही तुला चपला ह्याने बरं का मी आता. उठ हं? उठ उठ लवकर, चपला हाण तुला बरं का. हा बाग काय म्हणतो तुला, इकडे देईस का? अरे अरे तिकडे वाघत बरं का, वाघ आणि लांडगे आलेत नाही त्याने उचलून. इकडे चल लवकर.